न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बिहार येथील बुद्धगयातील भिक्खू संघाने पुकारलेल्या महाबोधी मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बौद्धगया ॲक्ट रद्द करा, महाबोधी महाविहारात सर्व ट्रस्टी बौद्ध असले पाहिजे या मागणीसाठी रिपाई, भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, बसपा, दलित चळवळीतील सर्वपक्ष संघटना, सर्वपक्षीय यांच्या वतीने shrirampur येथील प्रांत कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात येऊन मागणीचे निवेदन नायब तहसीलदार वनिता कलापुरे यांना देण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की बिहार येथील बुद्धगया येथे तथागत शांतिदूत गौतम बुद्ध यांना 2500 वर्षांपूर्वी ज्ञान प्राप्त झाले. येथील प्राचीन महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्धांचे सर्वोच्च पवित्र स्थान आहे. बौद्धांचे श्रद्धास्थान बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे. महाबोधी विहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देणे नैसर्गिक न्याय ठरेल, कारण हिंदू मंदिरे हिंदूंच्या ताब्यात, मुस्लिमांची मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात, ख्रिश्चनांचे चर्च ख्रिश्चनांच्या ताब्यात, मग बौद्धांचे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का नाही? म्हणून 1949 the Buddhagaya temple ॲक्टमध्ये सुधारणा करून महाबोधी महाविहारला लागू असलेला बुद्धगया टेम्पल ॲक्ट कायदा रद्द करून भारतीय संविधानानुसार कायदा करून त्या कायद्याद्वारे ट्रस्ट स्थापन करून महाबोधी महाविहार सर्व ट्रस्टी बौद्ध असले पाहिजे असा कायदा करून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या ही जगभरातील बौद्धांची मागणी बिहार सरकारने मान्य करावी, अन्यथा देशात बौद्ध समाज उग्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी दिला. यावेळी रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर, गौतम पगारे, बसपाचे प्रभारी सुनील मगर, वंचित तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन, राष्ट्रवादीचे सरचिटणीस अशोक बागुल, स्वराज्य पक्षाचे विजय खाजेकर, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रमाताई धीवर, PS Nikam, Ravindra Gaikwad आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सुनील शिरसाट, विजय पवार, मोहन आव्हाड, मनोज काळे, राजूनाना गायकवाड, सुरेश जगताप, राजेंद्र मगर, संजय बोरगे, विशाल सुरडकर, शिवा साठे, प्रवीण साळवे, नवनाथ गुडेकर, किरण खंडागळे, झाकीर शहा, मच्छिंद्र ढोकणे, प्रकाश अहिरे, किशोर ठोकळ, मिलिंद धीवर, गोरख आडाव, रितेश शेडके, CS Kharat, LN Mhaske, Anil Randive, Moji Chakranarayan, Hitesh Pawar, advocate Annasaheb Mohan, Anil Ubale, Ramdas Tribhuvan, Vaishali Ahire, Ujjwala Yewalekar, Sachin Bhosale, Ritesh Kate, Sushila Satdive, Sangeeta Gaikwad, Ratnamala Gaikwad, Kadubai Pawar, Rani Panchal, Sunita Dabhade, Anton Shelke, Mangesh Shejwal, SS Borde, Sandeep Lokhande, Sugandhrao Ingale, Ashok Borude, Surendra Panpatil, Vasant Lokhande, Vasant Salve, Phule Shahu आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी सूत्रसंचालन सुभाष त्रिभुवन यांनी केले तर आभार सुनील शिरसाट यांनी मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.